नमस्कार, मी पळस्पे पंचायत समिती अध्यक्ष गोरखनाथ धुमाळ, डेरवली. सर्वप्रथम मी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होतो. क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज तुम्ही <clears throat> जो मला प्रश्न विचारलाय की अनिल ढवळे यांनी जो पाण्याच्या बॉटल गळ्यात बांधून जे हंडे हे करून त्यांनी जो प्रश्न तिथं उद्भवला, ही फक्त त्याची स्टंटबाजी आहे. खरं सांगायला गेलो तर पळस्पा ग्रामपंचायतीमध्ये असेल, कोलखा ग्रामपंचायतीमध्ये असेल आणि माझ्या डेरवली गावामध्ये असेल, या तीनही गावात पाण्याचा तुटवडा अजिबात कुठे पडलेला नाहीये. पाणी मुबलक प्रमाणात आम्ही जनतेला देत आहोत. हा अनिल ढवळे यांचा फक्त स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न आहे. ऍक्च्युली खरं जर सांगायला गेलो तर 2017 सालाला या पळस्पे जिल्हा परिषदेमधून शेतकरी कामगार पक्षाचेच उमेदवार निवडून गेले होते. मग त्यावेळेस तुम्ही प्रश्न का सोडवू शकलात नाही? आज फक्त तुम्ही प्रश्न निर्माण करताय, तो प्रश्न आम्ही सोडवलेला आहे पाण्याचा. तुमचा जो प्रश्न आहे, तुम्ही सांगताय का हा प्रश्न निर्माण झालाय, पाण्याचा तुटवडा आहे, मग 2017 सालाला तुम्हालाच निवडून दिले होते ना आम्ही. आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने त्यावेळेस सांगितले, ते उमेदवार आम्ही स्वतः धावून निवडून दिलेले आहेत. पण त्या उमेदवाराही कुठेही पाण्याचा प्रश्न हाताळला नाही किंवा कुठेही तो उमेदवार झेडपीचा आम्हाला दिसला नाही. आणि तुम्ही आता पुन्हा तोच प्रश्न मांडताय का आम्ही पाण्याचा प्रश्न सोडू? मग 8 वर्ष तुम्ही केली काय? प्रश्न ऍक्च्युली खरं तर आम्ही सोडवलाय. जर पळस्प्यामध्ये बघायला गेलो तर चंदू अण्णांनी तो प्रश्न सोडवलेला आहे, कोलख्यामध्ये रोहन भगत आहेत, डेरवलीमध्ये आम्ही प्रश्न सोडवलेला आहे. आमचा फक्त विषय बिलिंगचा विषय, बाकी आमच्या डेरवली गावात पाणी आम्ही मुबलक प्रमाणे देत आहोत. मला खरं सांगायचं झाला तर आमच्या चंदू अण्णांनी त्याचा चांगला समाचार घेतलेला आहे आणि त्यांच्या भाषेत किंवा आमच्या नेत्यांच्या भाषेत यांनी फक्त गारुड्याचा खेळ चालवलेला आहे. जो अनिल ढवळे आहे यांनी फक्त गारुड्याचा खेळ चालवलेला आहे. आता हा जो 22 तारखेला त्यांनी जो उपोषण का आंदोलनाचा मुद्दा घेतलाय, त्याच्या आधी तुम्हाला मी नैनाचा विषय सांगतो. नैनामध्ये या माणसाने पळस्पा हाच ठिकाण का निवडला? पळस्प्याला उपोषण केला, त्या उपोषणातून त्यांनी साध्य काही केलेला नाही, त्यातून रिझल्ट काही मिळेल नाही. आमच्यासारख्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे की आम्ही याच्या उपोषणाला पाठिंबा दिला, आम्ही याच्या उपोषणाला साथ दिली, आम्ही तिथं जाऊन थोडा वेळ का होईना बसलो. आम्हाला वाटलं होता की हा माणूस काहीतरी आम्हाला रिझल्ट देईल, पण या माणसाने काय केलेलं आहे, नैना हटाव नैना हटाव. ही नैना 2013 सालला ही लोक ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यात त्या काँग्रेस सरकारने आणली आणि मग त्याच काँग्रेस बरोबर ही लोक आता आहेत. मग त्या काँग्रेसला का ना तुम्ही सांगितली का तुम्ही 2013ला नैना का आमच्यावरती लागली? आज फक्त राजकीय स्टंटबाजी करण्यासाठी हे त्यांचे आंदोलन उपोषण. उलट आम्ही मानहानीचा दावा दाखल केला पाहिजे आणि ढवळेवरती आमच्यासारख्या शेतकऱ्यांना यांनी अंधारात ठेवून फसवणूक केलेली आहे. याच्यामुळेच आम्हाला 40% फक्त नैनामधून जमीन मिळते. जर याच्या मागे लागलो नसतो आम्ही, खरोखरच जर आम्ही सत्ताधारी पक्षाच्या बरोबर गेलो असतो तर आज आम्हाला 40चा 50% तरी झाला असता, काहीतरी त्याच्यातून निष्पन्न झाला असता. पण या अनिल ढवळेच्या मागे लागलो तर आम्हाला वाटलं काहीतरी करील. मग एखादा माणूस आमरण उपोषण करतो त्यावेळेस जर तुम्ही पाहिलं असेल मनोजदादा जरांगेंनी उपोषण केलं, पण त्यांनी त्याच्यातून काहीतरी साध्य केलं, म्हणजे त्यांनी जनतेसाठी काम केलेलं आहे. मग ह्यांनी जो काम केलेलं आहे, यांनी जे उपोषण केलेलं आहे त्याच्यातून मला त्यांना विचारायचं आहे का तुम्ही त्या उपोषणातून आम्हाला दिलं काय? फक्त उपोषण केलं, पळस्पेची जागा तुम्ही निवडली कशासाठी? तर तुम्हाला जिल्हा परिषदेची निवडणूक इथून लढायची होती. हा तुमचा पुढचा वाटचाल होती, ही आम्हाला माहिती पडली नंतर. म्हणूनच आज आम्ही शेतकरी कामगार पक्षातून पण बाहेर पडलोय, कारण तुमच्या फसवणुकीला आम्ही कंटाळलो. तुम्ही तुमचं कामच तो राहिलेला आहे आता. म्हणून माझी पळस्पा जिल्हा परिषदेतील सर्व जनतेला विनंती आहे की आपले होतकरू उमेदवार हर्षदा ताई आमच्या लाडक्या भगिनी आहेत. या हर्षदा ताई यांचे मिस्टर अतुल घरत यांनी काय फक्त निवडणुकीमध्ये आलाय आणि काय काम केलंय असा विषय नाहीये. अतुल घरत यांनी जर ऍक्च्युअली खरा तर त्याला निवडणूक लढवण्याची पण इच्छा नव्हती, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की अतुल भाई तुम्ही जर निवडणूक लढला तर आपण आपल्या परिसराचा काहीतरी भला करू शकतो, नाहीतर ह्या लोकांच्या हातात सत्ता जाईल आणि पुन्हा हे 5 वर्षात हे अनिल ढवळे सारखा माणूस येईल की पाण्याची टंचाई आहे हा सांगायला येईल. त्याच्यामुळे तुमच्यासारखा होतकरू नेतृत्व आम्हाला इथं हवा आहे. जर अतुल घरतच्या विषयी तुम्हाला मी सांगतो, एक दोन महिन्यापूर्वी त्याला निवडणुकीचा काही हे पण नव्हता, पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातून इंडिया बुलसाठी स्वतः आमदार साहेबांना, आमदार महेश बालदी साहेबांना कॉल करून त्यांनी इंडिया बुलचा एमजीपीचा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा प्रश्न त्यांनी सोडवला आहे. म्हणून आम्हाला त्यांच्याकडे बघण्याचा जरा दृष्टिकोन वेगळा आहे. काहीतरी अतुल घरत आम्हाला नवीन करून देईल ही आम्हाला त्यांच्याकडनं आशा आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वांना विनंती करतो, हर्षदाताई असतील, आमच्या पळस्पा पंचायत समितीचे उमेदवार राजेंद्र दादा पाटील असतील, कोण पंचायत समितीचे उमेदवार योगिता ताई आमची लहाने असतील, यांना निवडून द्या. कमळ या चिन्हावरती, कमळ या चिन्हाचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. खरं तर माझी जनता सगळी निवडून देणार आहे, कारण या ढोंगी विरोधक, ढोंगी लोकांच्या मागे लागणार नाही. कारण आम्ही ज्या ज्या वेळेस आता प्रचार केलाय, बघा, आम्ही प्रचाराला गेलो, कोलका पेठमध्ये प्रचार केलाय, उसरलीमध्ये प्रचार केलाय, पळस्प्यामध्ये प्रचार केलाय. इथं इतका प्रतिसाद मिळतोय लोकांचा. खरं तर लोक आम्हाला येऊन सांगतायत का आज आम्ही फक्त फक्त आणि फक्त कमल या चिन्हावरती बटन दाबून भाजपचेच उमेदवार निवडून देऊ. कारण जर केंद्रात सरकार भाजपची असेल, महाराष्ट्रात सरकार भाजपची असेल, स्थानिक आमदार महेश <clears throat> शेठ बालदी साहेब असतील, प्रशांत दादा असतील, मग आपला जर झेडपी उमेदवार भाजपचा निवडून गेला तर आमदार साहेबांजवळ प्रश्न मांडले जातील आणि ते राज्य सरकारपर्यंत आपले पोहोचवले जातील आणि ते त्यातूनच आपले प्रश्न सोडवतील. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार निवडून दिले, हे जातील कुठे? हे जाणार आहेत कुठे? काय प्रश्न सोडवतील? आणि प्रश्न सोडवायचे असते तर मागील 8 वर्ष करत काय होते? त्याच्यामुळं जनतेचा प्रतिसाद खरं सांगायला गेला तर अनिल ढवळे सांगतोय तर मी पळस्प्यामध्ये लीड घेईल. पळस्प्यामध्ये लीड नाही घेणार, पळस्प्यामध्ये 1000 मतांनी तू मागे राहशील, हा माझा शब्द आहे. पळस्पा काय, तुला शिवकरमधून सुद्धा, सॉरी, तुम्हाला शिवकरमधून सुद्धा आम्ही पुढे जाऊन देणार नाही. शिवकरमध्ये सुद्धा अक्षदा अतुल घरत हेच उमेदवार पुढे राहणार आहेत. आम्हाला दिलेला शब्द आहे जनतेने, शिवकर गावातील जनतेने दिलेला शब्द आहे. तुझ्या भूलथापांना, तुझ्या गारुडीच्या खेळाला लोक कंटाळलेले आहेत. त्याच्यामुळं तुला काय आता निवडणूक जिंकू शकत नाही. विश्वास भगत साहेबांच्या बद्दल जर सांगायला गेलो तर ते माझे राजकीय गुरु आहेत, माझे राजकीय गुरु आहेत आणि त्यांचा प्रवेश हा अक्षदाताईचा, राजेंद्र दादांचा लीड किती मतांनी वाढतंय हे सांगण्यासाठी आहे. त्यांचा एवढा मोठा परिणाम होणार आहे की उसारलीमधून कमीत कमीत आम्ही 2,500 ते 3,000 मतांची आघाडी घेणार आहोत विश्वास भगत साहेब आल्यामुळे. आणि असं नाही, आमचे जे जुने कार्यकर्ते होते तेही जोमाने कामाला लागले, तेही काही कुठं कमी पडलेले नव्हते. आणि विश्वास भगत साहेब आल्यानंतर आमची ताकद अजून जोरात वाढलेली आहे, आमची ताकद भरपूर वाढलेली आहे. ज्या दिवशी विश्वास भगतचा पक्षप्रवेश झाला त्याच दिवशी आमच्या तीनही उमेदवारांचा विजय निश्चित झालेला आहे.